तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये मी स्वागत करतो. नजर नजर कोणाची कोणालाही लागू शकते. या व्हिडिओमध्ये आज जे काही सांगणार आहे ते मी माझ्या डोळ्यानं बघितलं आणि मग विश्वास नव्हता तरीसुद्धा जेव्हा जबरदस्तीनं हा उपाय केला गेला तेव्हा तो नजर, त्या नजरेचा प्रभाव कसा कमी झाला हे आज आमच्याच बाजूला राहणाऱ्या एका मुलगीची खरी घडलेली कथा तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगतो. त्या दिवशीच एक प्रश्न आला होता कमेंटमध्ये, त्यांच्या बाजूला जे राहतात ते त्यांच्या घरात काही वस्तू आणली किंवा बाहेर जरी पडले तरीसुद्धा लक्ष ठेवून असतात आणि मग त्यांच्या उंबरठ्याजवळ धान्य पडलेलं असतं, उडीद पडलेले असतात, त्यांची मुलगी सतत आजारी असते, नजर लागलेली असते. मग ही अशी नजर का लागते? जेव्हा तुम्ही प्रगती करता, जेव्हा तुम्ही आयुष्यात यशस्वी होता, हे नजर लागण्यामागं एकच कारण असतं, जे तुमच्याकडं आहे आणि जे त्यांच्याकडं नाही. तुमच्याकडे एखादा गुण असतो, तुमच्याकडं सौंदर्य असतं, रूप असतं, बुद्धी असते आणि ह्या गोष्टी जेव्हा त्यांच्याकडे नसतात त्यावेळेला त्या लोकांची तुम्हाला नजर लागते. आणि मग नजर ही इतकी वाईट असते की त्या नजर लागण्यापासून ते त्या माणसाला कायमचं मार्गातनं काढेपर्यंत त्या जळणाऱ्याचा प्रवास सुरू होतो. आता हे सांगण्यामागचं कारण काय? आता तुम्ही सगळ्यांनी कान उघडून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायचा आहे. मला ह्याच्यातनं काय सांगायचं आहे ते तुम्हाला कळायलाच पाहिजे. आमच्या बाजूची मुलगी साधारणतः 25-26 वर्षाची आहे, सावळी आहे, नाकी डोळी व्यवस्थित आहे, जॉबला जाते, कामातून फारसा वेळ मिळत नाही म्हणून ती जास्त लग्न समारंभ अटेंड करत नाही. आता ही घटना अशी की 2 दिवसापूर्वी त्यांच्या नात्यातल्या एका मुलगीचा साखरपुडा होता आणि साखरपुड्याला ती नटून गेली. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मग तिची अंगदुखी चालू झाली आणि तिला ताप आला आणि अजून इतर आजार दुखणं सुरू झालं. मला जेव्हा हे कळालं तेव्हा मी तिला बघितलं, तर ते कळाल्यानंतर आणि थोडं ध्यानाला बसल्यानंतर मी तिला सांगितलं की बाबा तुला नजर लागलेली आहे. पण ती मुलगी उच्च शिक्षित, चांगल्या ठिकाणी नोकरी करणारी, ह्या देवाधर्मांच्या गोष्टीवर अजिबात विश्वास न ठेवणारी आत्ताच्या पिढीतली मुलगी. मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला की तू विश्वास ठेव अगर नको ठेवू, पण ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी फार पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी परिणाम दाखवतात. मग तिच्या आईला मी सांगितलं आणि त्यानंतर तो उपाय केला तिला. जसा की मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उपाय सांगतो, रॉक सॉल्ट म्हणजेच जाडं मीठ गरम अथवा गार पाण्यामध्ये विरघळवून त्यांना आंघोळ करणं, त्यानं तुमचा ऑरा क्लीन होतो. त्याचसोबत तिला गुण घेऊन तिच्या कुळदेवतेचा जो काही भंडारा होता तो लावला, त्यानंतर तिला दुसऱ्या दिवशी फरक पडला. तुम्हा सर्वांना मला हेच सांगायचं आहे की ह्या कलियुगात नजर अतिशय वाईट आहे. आपल्या समाजात ज्या प्रकारचे सध्या चित्रपट बनतायत, मालिका बनतायत, वेब सिरीज बनतायत, त्याच्यातून बघून मग ही आजकालची मुलं किंवा एक दोन मुलाचे बापसुद्धा मग तरण्या मुलींवर वाईट नजर ठेवून असतात. आणि मग ही असली नजर ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला लागते, आता त्याच्या मागं बरीच कारणंही असू शकतात. कित्येक जणांना नजर लागतही नाही आणि तुम्हाला नजर लागायला किंवा न लागायला तुमचे ग्रहमान कारणीभूत असतं. जर तुमचे ग्रह एकदम वीक असतील, अशक्त असतील आणि तुम्ही एकदम साध्या सरळ मनाचे असाल, कोणाचंही वाईट न चिंतणारे असाल, तर अशा वेळेला ती नजर ही लागतेच आणि परिणाम करते. मग नजर लागल्यानंतर तो माणूस, ती मुलगी आजारी पडते. तुम्हा सर्व मुलींचं रक्षण व्हावं, तुम्हा सर्व मुलींना एकच मला कळकळीचं सांगणं आहे, बाबांनो, नजर असते. एखाद्याची वाईट जी इच्छा असते ती इच्छा किंवा एखाद्यानं वाईट नजरेनं किंवा कामुकतेच्या नजरेनं जरी एखाद्या मुलगीला बघितलं किंवा वाईट विचार केला किंवा तिच्याबद्दल सतत मनात तो वाईट विचार करत असेल, तिचं नाव घेऊन जर सारखा विचार करत असेल, तर अशा वेळेला ती वाईट निगेटिव्ह शक्ती त्या मुलगीच्या मागं लागून तिचं काहीतरी वाईट घडतं, तिच्या आजूबाजूला ती शक्ती, निगेटिव्ह शक्ती येते आणि तिचा ऑरा डिस्टर्ब होतो. म्हणून नजर जर तुम्हाला लागायची नसेल तर आज काही साधे सोपे उपाय तुम्हाला मी देतो. सर्वप्रथम आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा तुम्ही जाडं मीठ पाण्यामध्ये विरघळवून त्याची आंघोळ करत जा, जेणेकरून तुमचा ऑरा क्लीन राहील. जर कुणी काही करत असेल किंवा कोण वाईट नजरेनं तुमच्याकडे बघत असेल, तुम्हाला फॉलो करत असेल, तर त्याची ती निगेटिव्ह शक्ती तुमच्यापर्यंत पोचणार नाही. दुसरा महत्त्वाचा उपाय, ओम क्लीम कृष्णाय नमः हा मंत्र शक्य होईल तितक्या वेळेला सतत मनातल्या मनात जप करा किंवा आपल्या तोंडातून हळू आवाजात, एकदम हळू आवाजात हा मंत्र जपायचा. त्याचं मंत्राच्या आवाजाचं आवरण तुमच्या आजूबाजूला तयार झालं पाहिजे, हा मंत्र म्हणायचा. तिसरा, ओम श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र देखील तुम्ही म्हणा, एकदम हळू आवाजात म्हणायचा, इतर कोणाला ऐकायला जायला नको, पण तुम्हाला मनातल्या मनात तो कळायला पाहिजे. आणि जरा मोठ्याने जरी म्हणलात तरी तुमच्या बाजूला त्याचं आवरण तयार होईल.
हे मंत्र तुम्ही म्हणायचे, जेणेकरून कुठलीही वाईट शक्ती किंवा कुणाचीही वाईट नजर तुम्हाला लागणार नाही. घोंगडी तुम्हा सर्वांना माहीत असेल, घोंगडीचा जो धागा असतो, काळ्या घोंगडीचा धागा किंवा पांढऱ्या घोंगडीचा धागा मुलींनी त्यांच्या पायामध्ये बांधावा. कोणत्याही दिवशी, सकाळ संध्याकाळ, पौर्णिमेला, अमावस्याला, कोणत्याही दिवशी तुम्ही बांधू शकता. तुमचं जर रक्षण वाईट नजरेपासून, वाईट शक्तींपासून तुम्हाला करून घ्यायचं असेल आणि तुम्हाला जर व्यवस्थित राहायचं असेल, सुरक्षित राहायचं असेल, अनैसर्गिक शक्तींपासून जर वाचायचं असेल तर बाळांनो, आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवावंसं मला वाटलं आणि माझे विचार तुमच्यासमोर मांडायचे वाटले, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलो. जर तुम्हाला देखील लग्न समारंभातून किंवा बाहेरच्या फंक्शनमधून आल्यानंतर आजारपण येत असेल किंवा तुम्हाला ताप येत असेल, बॉडी वॉर्म होत असेल किंवा तुम्ही आजारी पडत असाल तर हे नजर लागण्याचं कारण असू शकतं आणि म्हणूनच त्या संदर्भात काय उपाययोजना करायच्या आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे सांगितलं. तुमचा विश्वास असेल तर तुम्ही हे उपाय करून पहा, फरक पडलात तर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. विश्वास नसेल तर हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जर तुम्हाला इतर मुलींची काळजी असेल किंवा तुम्ही सर्वांनी सुरक्षित राहावं असं वाटत असेल तर जास्तीत जास्त मुलींना हा व्हिडिओ शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी पुढील व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.